देवानं आणि निसर्गानं भरभरून दिलेलं एक सौंदर्य प्राप्त अशी ही जागा आहे. आपण आहोत तळकोकणातल्या सावंतवाडी तालुक्यातील आजगाव आणि शिरोडा याच्या मध्यभागी असलेल्या नयनरम्य या ठिकाणी आहोत आपण. या ठिकाणी या शेततळ आहे. या शेततळ्यात लाखो कमळ या ठिकाणी फुललेली आहेत. नैसर्गिकरित्या ही कमळं फुललेली आहेत. मनाला आणि आपल्या डोळ्यांना अतिशय नयनरम्य असं हे दृश्य आहे. आपले निसर्गाने आपल्याला काय दिलं हे आपण पाहू शकतो की या ठिकाणी लाखो कमळ तुम्हाला फुललेली दिसत आहेत आणि या निसर्गाच्या सानिध्यात वावरायला नक्कीच एक वेगळी अनुभूती येते. जेव्हा जेव्हा आपल्या मनाला साथ कोणी घालत असतं, निसर्गाकडून आपण बऱ्याच गोष्टी शिकत असतो, त्यावेळेस नक्कीच तुम्ही एकदा कोकणात या, तळ कोकणात या. निसर्गाने भरभरून दिलेल्या या तळ कोकणामध्ये नेहमीच तुमचं स्वागत.